गुजरातमधून एक खळबळजनक आणि भीषण दुर्घटना समोर आली आहे. आनंद आणि वडोदरा या दोन शहरांना, दोन जिल्ह्यांना जोडणारा एक मोठा पूल नदीवरती कोसळला आहे. या पुलावरून जात असलेला ट्रक अर्धवट लटकलेल्या अवस्थेत आहे. त्यामुळे एक मोठा जीवितहानीचा धोका निर्माण झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार हा पूल महत्त्वाच्या नदीवर बांधलेला होता आणि या दुर्घटनेमुळे वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. स्थानिक प्रशासनाने बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले आहे. आनंद वडोदरा जिल्ह्यांना जोडणारा पूल कोसळला. ट्रक अर्धवट लटकलेले. जीवितहानीबाबत अद्याप स्पष्टता नाही. पुलाच्या बांधकामाच्या पुलाच्या बांधकामाच्या दर्जावर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. स्थानिक नागरिकांमध्ये भीती आणि संतापाची भावना आहे. बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. पूल कोसळण्याचे पूल कोसळण्याचे नेमके कारण शोधण्यासाठी चौकशी सुरू आहे.